महाराष्ट्र साहित्य परिषद पुणे शाखा शाहूपुरी आणि मावळा फाउंडेशन सातारा यांचं आयोजित आपलं अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाचे 99वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन जे साताऱ्यात 1 जानेवारीपासून होऊ घातले, या साहित्य संमेलनाच्या संकेतस्थळाचा शुभारंभ आज आपल्या सर्वांच्या उपस्थितीत, त्याचबरोबर कार्याध्यक्ष विनोद कुलकर्णी, जनता बँकेचे चेअरमन अमोल मोहिते, कोषाध्यक्ष नंदकुमार सावंत आणि सर्व समोर बसलेले सन्मान्य सातारकर साहित्यिक, सर्व साहित्यावर प्रेम करणारे आपण बंधू भगिनी, वडीलधारी सगळे आणि उपस्थित माझ्या पत्रकार बंधूंनो, आज सकाळी आपण आपल्या साहित्य संमेलनाच्या मंडपाचा शुभारंभ, भूमिपूजन जे आहे ते आपण केलं आणि आपले शरणकुमार लिंबाळे हे त्या कार्यक्रमाला उपस्थित होते. त्यांच्या हस्ते आपण हे भूमिपूजन करून त्या ठिकाणी आता जो संमेलनाचा मंडप आहे ते उभारणीची सुरुवात केली. आता विनोदने जे सांगितलं की आता अवघे 15 दिवस आपल्या या साहित्य संमेलन सुरू होण्यासाठी राहिलेले आणि अशा ह्याच्यामध्ये आज जे तंत्रज्ञान सगळीकडं लोकांना अवगत आहे, जे लोकांना उपलब्ध आहे, मग साहित्यिक असू देत, इथले आपल्या इथले असू देत, बाहेरचे परदेशातले असू देत, तर त्या तंत्रज्ञानाचा वापर आपण पुरेपूर केला पाहिजे. आणि आपण जे काही हे साहित्य संमेलन वेगळं थोडंफार करण्यासाठी जो प्रयत्न करतोय हा सर्व साहित्यप्रेमींवर कडं त्यांच्यापर्यंत ही माहिती पोचली पाहिजे. त्याचबरोबर जसं विनोदनं सांगितलं की कार्यक्रम काय काय, कोण कोण येणार आहेत, काय कसं असेल, नियोजन कसं असेल, तिथली सगळी व्यवस्था कशी असेल, या सगळ्या गोष्टी या संकेतस्थळाच्या माध्यमातून आपल्याला बघता येणार आहेत, माहिती आपल्याला घेता येणार आहे. आणि आज या संकेतस्थळाचं लॉन्चिंग झालंय आणि मी सकाळी पण बोललो होतो, आता पण आपल्याला सर्वांना माझी विनंती आहे की थोडंफार आता वातावरण निर्मिती साताऱ्यामध्ये साहित्य संमेलनाची आपण सुद्धा सगळ्यांनी केली पाहिजे. आपले जे व्हॉट्सॲपवर ग्रुप असतील, आपले जे म्हणजे जिथं आपण राहतो त्या ठिकाणचे जे इतर लोक असतील किंवा हा एक अतिशय म्हणजे एक आगळा वेगळा ही एक आपल्याला सातारकरांना आलेली संधी आहे, पर्वणी आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. ह्याच्यासाठी सातारकर म्हणून आपण सगळ्यांनी आपलं योगदान दिलं पाहिजे. आणि हे योगदान नुसतं बाकीचं ठीक आहे, म्हणजे बाकी देणगी स्वरूपात वगैरे किंवा स्वयंसेवक म्हणून वगैरे ही वेगळी आहे, पण शेवटी सकाळी जे मिलिंद जोशी म्हणले की नुसतं म्हणजे पैसे आहेत म्हणून संमेलन यशस्वी होतं असं नाही. संमेलन हे शेवटी येणाऱ्या लोकांमुळं यशस्वी होतं हे लक्षात ठेवा. हे आपण म्हणजे निधी लागणार ही एक बाजू आहेच, कारण शेवटी हे संमेलन हे काही छोटं काम नाही, फार मोठं काम आहे. आणि यंदा जर आपण 4 दिवस, नेहमी 3 दिवसाचं असतं, यंदा आपण 4 दिवस हे केले, त्यामुळे नक्कीच पण ती बाजू आम्ही सगळेजण मिळून सांभाळतोय. नक्की त्यात कुठे आम्ही कमी पडणार नाही, आपल्या आशीर्वादानं ते होईलच. पण शेवटी श्रोते म्हणून किंवा त्या ठिकाणी एक म्हणजे साहित्यिक म्हणून आपण सगळ्यांनी तिथे यावं, आपला मित्रपरिवार आणावा, आपले पाहुणे रावळे, नातेवाईक, आप्तेष्ट यांना सुद्धा जिल्ह्यातनं आपल्याला जिथून जिथून हे करता येईल. तर ही वातावरण निर्मिती मला वाटते पुढच्या 15 एक दिवसामध्ये आपल्या सुद्धा माध्यमातून व्हावी, ही सर्व माझ्या सातारकर बंधू भगिनींना मी विनंती करू इच्छितो. आणि त्या पद्धतीनं आम्हाला सगळ्यांना सहकार्य आपण करावं. बाकी म्हणजे इतिहास जो पूर्वीचा आहे, भाऊसाहेब महाराजांनी हे साधारण मला वाटते 33 वर्षापूर्वी साताऱ्यात संमेलन झालं होतं, साहित्य संमेलन. आणि आता 33 वर्षानंतर आता होतंय आणि आता परत कधी आपल्याला मिळेल हे आज आपण सांगू शकणार नाही, कारण सगळेच आपल्या पद्धतीनं प्रयत्न करत असतात. या वेळेला सुद्धा आपण ज्या वेळेला मागणी केली, आपलीच मागणी मला वाटतं 8-10 वर्ष 12 वर्ष आपण मागणी करत होतो की आम्हाला सातारला संमेलन द्या, सातारला 12 वर्ष आपल्याला थांबायला लागलं, पण ते आज आपल्याला मिळालं. त्यामुळे पुढं ते साहित्य संमेलन सातारला कधी मिळेल ते आपण सातारकर म्हणून सांगू शकत नाही. त्यामुळे जे आपण आज हे यशस्वी करण्यासाठी आपलं पण सर्वांचं योगदान, आपलं पण सर्वांचं सहकार्य सातारकरांचं मिळावं ही स्वागताध्यक्ष म्हणून मी मनापासून विनंती करतो. अतिशय छान सुंदर कार्यक्रम आपण घेतले, त्याची माहिती आपल्याला मिळालं. सर्व राज्यातली प्रमुख मंडळी सुद्धा आपण या संमेलनाला भेट देण्यासाठी निमंत्रित केले, ते पण त्या त्या दिवशी संमेलनाच्या इथे येतीलच. पण आपलं सगळ्यात महत्त्वाचं की आपण सगळ्यांनी हे संमेलन यशस्वी करण्यासाठी येणं अत्यंत गरजेचं आहे आणि ते आपण सगळ्यांनी त्या पद्धतीनं ही वातावरण निर्मिती अपेक्षित आहे ती आपण करावी ही विनंती करतो. आणि आज आपल्या संकेतस्थळाचं उद्घाटन झालं, याचा पण पुरेपूर फायदा आपण घ्यावा. जसं विनोदनं सांगितलं की यातनं काही राहून गेलं असेल तर त्याच्या पण आपण सूचना करा किंवा काही याच्यामध्ये अजून सुधारणा करण्यासाठी गरज असली तर त्या पण आपण करू. आपल्या सूचना या 100% स्वागतार्ह आहेत आणि आपण त्या द्याव्यात ही विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.